विष्णू बाजीराव कदम, गाव किवळे, तालुका खेड, जिल्हा पुणे. तिचं सांगायला आहे 50,000 रुपये. दूध आहे 16 लिटर तिला. ती एक ही गाभण आहे.
त्याची काय किंमत?
हा, तिची 55.
माहिती सांगा जरा काय.
ती गिर क्रॉसमध्ये आहे. ती खाली व्हायला आहे. गिर क्रॉसमध्ये आहे, खाली व्हायला आहे ती. ती आणल्या होत्या सकाळी, एक दिली, ही पण दिलेली आहे, तीच राहिली फक्त.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापार आहे, व्यापार.
बर, कुठला कुठला व्यापार करता?
जर्शी, जर्शी शक्यतो. हा, आणि क्रॉसमधला आळेफाटा, राशन हे बाजार करतो, लोणी.
शक्यतो जर्सी. आणि कुठले बाजार करता? कायम असतात का आपल्याकडे?
हा, काय मस्त.
कायम असतात.
हा, 9011918897.
नंबर सांगा की अजून एकदा. आता सध्या किती जनावर आहेत ही सोडून?
घरी 16-17 आहे.
16-17 आहेत. आणि कुठल्या कुठल्या प्रकारची जरा माहिती सांगा की, म्हणजे लोकांनी कॉन्टॅक्ट केला तुम्हाला तर तुम्ही दाखवू शकता.
सगळं घरी सगळ्या घरी होस्टन आहे, होस्टन.
गोष्ट HFचा.
सगळ्या मोठ्या. हा, 20, 22, 25 लिटर बरोबर.
बर,
चालेल.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.